दुथडी भरून वाहू लागली गोदावरी नदी. नाशिक धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे गोदावरी नदीत गंगापूर व नांदूर मधमेश्वर धरणातून पाणी सोडण्यात आले आहे. यामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरण क्षेत्रातून सोडण्यात आलेले पाणी जायकवाडी नाथसागराकडे झेपावले असून नदीकाठी असलेल्या विद्युत मोटारी काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग दिसून येत आहे. नाशिक धरण क्षेत्रातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे मराठवाड्याला मोठा दिलासा मिळणार आहे.